Ramakrishna Hari. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत निळोबारायांचा आहे आणि हा अभंग पैठणच्या शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांवरती असलेला अभंग आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. धन्य धन्य गोदातीर धन्य प्रतिष्ठान धन्य तेथील जन रहिवासी, कृष्ण कमलातीर्थी चरणनाथांचे उद्धरी जगाचे कलिदोष. जया तीर्थी स्नान तत्पदी दर्शन पूर्वज उद्धरण कुळासहित. निळा म्हणे जया घडो तेथील वारी तया पुण्यासही न वर्णवे. आता आपण या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत निळोबाराय म्हणतात, धन्य धन्य गोदातीर धन्य प्रतिष्ठान धन्य तेथील जन रहिवासी. मराठवाड्यातील गोदातीरी असलेली प्रतिष्ठान नगरी म्हणजे आताचे पैठण. या पैठणमध्ये शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होऊन गेलेत. संपूर्ण प्रतिष्ठान नगरी पैठण हे संत एकनाथ महाराजांच्या वास्तव्याने धन्य होऊन गेलं आहे. ते इतकं धन्य झालेलं आहे की या ठिकाणी राहणारे लोक देखील धन्य होऊन गेलेले आहेत, भाग्यवान असे झालेले आहेत, ज्यांना संत एकनाथ महाराजांचं वास्तव्य पदोपदी जाणवतं आणि त्यांच्यासोबत आतल्या नाथासोबत बाहेरच्या नाथासोबत त्यांना दर्शनाला राहता येतं, त्यांची सेवा करता येते. पुढच्या ओवीमध्ये संत निळोबाराय म्हणतात, कृष्ण कमलातीर्थी चरणनाथांचे उद्धरी जगाचे कलिदोष. कृष्ण कमल नावाच्या पवित्र तीर्थावरती नाथांच्या चरणाचं दर्शन घेतल्यानं या कलियुगात आपण केलेल्या पापांचा नाश होतो. जगाचे कलिदोष हरण करणारे हे असं पैठण क्षेत्र आहे. पैठणला दक्षिण काशी यासाठीच म्हटलं जातं. पुढे संत निळोबाराय म्हणतात, जया तीर्थी स्नान तत्पदी दर्शन पूर्वज उद्धरण कुळासहित. या तीर्थावरती म्हणजे या पैठण नगरीवरती गोदा तीर्थावरती स्नान करून संत एकनाथ महाराजांच्या चरणांचं दर्शन घेतल्यामुळे संपूर्ण कुळच उद्धारित होते. याच पैठण नगरीमध्ये गोदातीरी श्राद्ध तर्पण इत्यादी विधी होत असतात आणि त्यामुळे आपले पूर्वज देखील मुक्त होत असतात असे संत निळोबाराय म्हणतात. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत निळोबाराय म्हणतात, निळा म्हणे जया घडो तेथील वारी तया पुण्यासही न वर्णवे. म्हणजे संत निळोबाराय इथं असं म्हणतायत की ज्यांना प्रतिष्ठान नगरी इथे वारी करण्याचं भाग्य लाभतं, पैठणची नाथषष्ठीच्या वेळेस वारी असते, पैठणची नाथषष्ठी ज्यावेळेस असते त्यावेळेस इथे मोठा यात्रा महोत्सव असतो. संत एकनाथ महाराजांनी ज्या दिवशी समाधी घेतली त्या दिवसाला नाथषष्ठी असं म्हटलं जातं. या ठिकाणी त्यावेळेस जर आपण वारी केली, नाथषष्ठीच्या वेळेस वारी केली तर आपल्याला आपलं अध्यात्म ज्ञान वाढवण्यासाठी खूप मोठी संधी उपलब्ध असते. वेगवेगळ्या दिंड्यांचे फड लागलेले असतात, जिथे अहोरात्र कीर्तन सेवा चालू असते, भगवंताचं नामस्मरण चालू असतं, विठ्ठलाचं नामस्मरण चालू असतं, पांडुरंगाचं नामस्मरण चालू असतं संत एकनाथ महाराजांचा महिमा वर्णन केलेला असतो. या ठिकाणी आपण त्यावेळेस वारी केली असता, भेट दिली असता निश्चितच आपल्या पुण्यामध्ये वृद्धी होते. म्हणूनच संत निळोबाराय म्हणतात, ज्याला या ठिकाणची वारी घडते त्याच्या पुण्यासही न वर्णवे, म्हणजे इतकं अपूर्व पुण्य त्याच्या गाठी बांधलं जात असतं, त्याचं अध्यात्माचं ज्ञान वाढत असतं, मोक्षाचा दरवाजा त्याचा खुला होत असतो. या संपूर्ण अभंगामध्ये गोदावरीच्या तीरावरील प्रतिष्ठान नगरीचं महत्त्व संत निळोबारायांनी सांगितलेलं आहे आणि या तीर्थक्षेत्राचं पावित्र्य सांगितलेलं आहे. या ठिकाणी संत एकनाथ महाराजांच्या चरणांचं दर्शन घेतल्यामुळे केवळ स्वतःचेच नाही तर संपूर्ण कुळाचा उद्धार होत असतो असे संत निळोबाराय म्हणतात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.